ठाणे महापालिकेच्या वतीनं दरवर्षी समाज विकास विभागाच्या वतीनं समाजातील गरजू महिला तसंच दिव्यांगांसाठी विविध योजना राबवल्या जातात. यंदाही 2024-25 या आर्थिक वर्षासाठी महिला आणि बालकल्याण समितीच्या वतीनं विविध योजनांसाठी नागरिकांकडून अर्ज मागवण्यात आलेत. परंतु एकूण उद्दिष्टांपैकी जास्त अर्ज प्रशासनाकडे प्राप्त झालेत. जे अर्ज प्राप्त झाले आहेत त्या अर्जाची छाननी झाल्यानंतर पात्र असलेल्या सर्व लाभार्थ्यांना योजनांचा लाभ द्यावा, अशा मागणीचं पत्र खासदार नरेश म्हस्के यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांना दिले. या योजनेअंतर्गत शालेय शिष्यवृत्ती, उच्च शिक्षणाकरता शिष्यवृत्ती, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय, राष्ट्रस्तरीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरील खेळाडूंकरता शिष्यवृत्ती, उदरनिर्वाहाकरता, व्यवसायाकरता, सहाय्यभूत साहित्याकरता, वैद्यकीय उपचारांकरता, बेरोजगारांना भत्ता, लग्नासाठी अर्थसहाय्य, 60 वर्षावरील दिव्यांगांना अर्थसहाय्य, बचत गट इत्यादी योजना दिव्यांगांसाठी राबवण्यात येत आहेत. तर महिला आणि बालकल्याण योजनेअंतर्गत विविध 13 योजना तर तृतीयपंथीयांसाठी योजना राबवल्या जात आहेत. या योजनांसाठी प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार करता काही योजनांसाठी उपलब्ध तरतुदीपेक्षा कमी अर्ज प्राप्त झालेत, तर काही योजनांमध्ये उपलब्ध तरतुदीपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झालेत. त्यामुळे निधीचं योग्य वाटप होणार नाही. कमी अर्ज प्राप्त झालेल्या योजनांचा निधी शिल्लक राहणार आणि जास्त अर्ज प्राप्त झालेल्या योजनातील काही अर्जदार यापासून वंचित राहणार आहेत. तरी प्राप्त झालेल्या सर्व अर्जदारांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून उपलब्ध निधीचं योग्य नियोजन करून सर्व अर्जदारांना या योजनांचा लाभ देण्यात यावा, अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी.